राजोली गावात आलो आहोत आपण. आज यांची समस्या होती शौचालयाची आणि आज हा राजोली गाव रहदारीचा खूप मोठा ठिकाण आहे, तरी पण इथं शौचालयाची व्यवस्था नाही आणि आज इथं महिला वर्गांना खूप शौचालयामुळे खूप मोठा त्रास होऊन राहिलेला आहे आणि खूप सहन करावं लागत आहे. त्यामुळे आज आपण या राजोलीमध्ये आलेलो आहोत आणि राजोलीमध्ये येऊन या लोकांच्या समस्या आपण जाणून घेतलेल्या आहेत. Khabar Maharastrchi news करिता ओमकार माडेकर.
ही राजोली बसस्टॉपवरची गोष्ट सांगण्यात येत आहे. राजोली बसस्टॉपवर शौचालयाची अ, कमतरता असल्यामुळे इथे लेडीज लोकांना खूप प्रॉब्लेम होऊन राहिला आहे. दिवसभरात कमीत कमी दोन हजार लोकांची रहदारी असते इथे आणि महिलांची खूप प्रॉब्लेम येऊन राहिली आहे शौचालय नसल्यामुळे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर लक्ष द्यावे.
आमचं एक असा गावकरी लोकांचं असं म्हणणं आहे की आदर्श होऊन इतकं वर्ष होऊन गेले, पण शौचालयाच्या बाबतीत खूप मागं असलेलं आहे. असं वाटते का एखादा आम्ही खेड्यावर जाऊन आहोत असं वाटते. रेल्वे स्टेशन असू नये, बसस्टँड असू नये, मोठा दवाखाना असू नये सुद्धा लेडीजसाठी काही सुविधा नसल्यामुळे खूप दुःखाची बाजू वाटते. आणि याच्यासाठी शासनानं लवकरात लवकर अं, लक्ष देऊन योजना पूर्ण राबवून घ्यावी आणि लवकरात लवकर सोय करून द्यावी. भले चाहे गावकरचा सरपंच असो किंवा कोणी असो, पण लक्ष देऊन लवकरात लवकर अं, समस्या मिटवावी हीच विनंती करून मी आता दोन शब्द समाप्त करतो.
ठिकाणी अ, तलाठी कार्यालयाचं निर्माण करताना असलेला स्थानिक जुनावाला मूत्रघर तोडण्यात आला. त्यामुळे आज महिलांना खूप त्रास होत आहे आणि अ, मध्यवर्ती ठिकाण असल्याने महिला अ, शौचालयासाठी इकडे तिकडे भटकत आणि कोणाच्या घरासमोर जाण्याचा प्रयत्न करत. त्यामुळं स्थानिक प्रशासनाने याच्याकडे लक्ष देऊन पर्यायी व्यवस्था निर्माण करावी अशी गावकऱ्याकडून विनंती होत आहे.
जे मूत्रीघर व शौचालय हे कसल्या प्रकारची सुविधा नसून जो मूत्रीघर होता ते पडलेलं आहे परिपूर्ण परिपूर्ण पडून जे प्लॅस्टिकचे जे मूत्रीघर बनवलेले होते ते ते परिपूर्ण पडून आहे. तरी याच्यामध्ये जर शनिवार जो बाजार भरतोय त्या शनिवार बाजारामध्ये स्त्री पुरुषांना मूत्रीघरामध्ये लोकांच्या दारात किंवा लोकांच्या घराजवळ हे शौचालय करासाठी अतिशय माणसं भटकतात. त्यातील प्रशासनाने लवकरात लवकर या लक्ष देऊन त्यांची सुविधा पूर्ण करावी अशी मी त्यांच्या मागणी करतो. आणि.